नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने घर बसल्या तुमचा जॉब कार्ड कसा डाउनलोड करायचा आहे ते. सरकारी वेबसाईटवरून या ठिकाणी काही मिनिटांमध्येच तुमचा जॉब कार्ड जे आहे तुम्ही आपल्या मोबाईलमधून देखील मिळवू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जॉब कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करता येईल, तर सर्वप्रथम तुमच्या ब्राउझरमध्ये या ठिकाणी तुम्हाला M G NREGA job card हे तुम्हाला सर्च करायचं आहे. जे पहिल्या वेबसाईट येईल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा याचा लिंक मी जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं या ठिकाणी ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. तुम्हाला तुमचं ब्लॉक या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं गाव जे असेल पंचायत या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. यामधून तुमचं जे कोणतं पंचायत असेल म्हणजे ग्रामपंचायत, ते ग्रामपंचायत या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पूर्ण गाव जे असेल संपूर्ण गावांची जे जॉब कार्ड यादी आहे ते या ठिकाणी यादी तुमच्यासमोर अशा पद्धतीने दाखवतील, जे की स्टेटसमध्ये जे आहे तुमचं जॉब कार्ड म्हणजे ज्यांचं जॉब कार्ड ॲक्टिव्ह आहे ते ॲक्टिव्ह अशा पद्धतीने दाखवतील आणि त्यांचं नाव आणि जॉब कार्ड नंबर काय आहे आणि सिरियल वाईज अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण गावाची जी आहे जॉब कार्ड या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जर याला डाउनलोड करायचे असल्यास तर या नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या नंबरवरती क्लिक करून तुम्ही सहजरित्या जे आहे तुमचं जॉब कार्ड या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. जसे की या नंबरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी अशा पद्धतीचं या ठिकाणी जॉब कार्ड ओपन होईल, जे की याचा प्रिंटआउट किंवा याचा जे आहे स्क्रीनशॉट किंवा फक्त यामध्ये जे आहे तुमचं जॉब कार्ड नंबर दिसायला हवं, याचा प्रिंटआउट काढून तुम्हाला यूज करू शकता तुम्ही. जर तुमचा जॉब कार्ड जे आहे या लिस्टमध्ये जर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर या लिस्टमध्ये जर नाव नसतील तर या ठिकाणी तुम्हाला बॅक यायचं आहे म्हणजे मागे यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन रजिस्टर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये जर तुमचं कंपल्सरी या ठिकाणी नाव तुम्हाला दाखवेलच, यामध्ये संपूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवतील, जे की याचा नंबर जे आहे जॉब कार्डचा नंबर या ठिकाणी तुम्ही बघून त्याचा कुठेही तुम्ही जॉब कार्ड नंबर टाकून यूज करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घर बसल्या जे आहे तुमच्या मोबाईलमधून तुमचं जे जॉब कार्ड आहे ते जॉब कार्ड तुम्ही सहजरित्या डाउनलोड करू शकता आणि त्याचा यूज तुम्ही घरकुल योजनेमध्ये म्हणजे पी एम आवास योजनेमध्ये म्हणा किंवा विहीर किंवा असे अनेक योजना आहेत ज्यामध्ये आपल्या जॉब कार्डची जी आहे आवश्यकता आहे त्या ठिकाणी तुम्ही यूज करू शकता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला जॉब कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करता येईल याची माहिती समजली असेल. जर काही अडचण असल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता.
धन्यवाद मित्रांनो.